नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर ते फरवरी 2025 पर्यंत वेतन अनुदानकरिता निधीचे वितरण, तर GR निर्गमित. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर ते माहे फरवरी 2025 पर्यंत वेतन अनुदान वितरण करण्याबाबत राज्य शासनाच्या विकास विभागामार्फत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार आता महाराष्ट्र राज्य कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांचे माहे नोव्हेंबर 2024 ते फरवरी 2025 या कालावधीतील वेतन व वेतनावरील बाबीकरिता अनुदान उपलब्ध करून देण्याबाबत 31/7/2024 रोजीच्या पत्रानुसार सचिव, महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग यांनी शासनास विनंती केली आहे आणि त्यानुसार आता 2024-25 या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पित निधीपैकी बिम्स प्रणालीवर उपलब्ध निधीमधून आता महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई या कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वेतन आणि वेतनबाबीकरिता अनुदान वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती आणि या सदरच्या निर्णयानुसार आता सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये अर्थसंकल्पीय निधीची तरतूद करण्यात आलेली आहे.